विजयादशमीच्या सगळ्या महाराष्ट्र आणि भारतभरातल्या सगळ्या बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मी जाणार आहे हो गडावरती पारंपरिक पद्धतीनं असणाऱ्या मेळाव्यासाठी, पारंपरिक दर्शन घ्यायला नगद नारायणाच्या चरणी, गुरुवर्य महंत शिवाजी बाबाजींच्या चरणी दर्शन घेणारे फक्त सगळ्या भक्तांना मंदिरातच भेटणार आहे. मला आता का बोलता येईन, उभा राहता येईल, सांगता येत नाही, त्याच्यामुळं मंदिरातूनच जी पारंपरिक पूजन आहे तेवढं पूजन फक्त करणार, वापस येणार आहे.
दसरा मेळाव्याला संबोधित करणार नाही तिथल्या लोकांना.
सांगता येत नाही, आत्ताच उभा राहता येत नाही आहे ना, त्याच्यामुळं सांगता येत नाही आत्ताच. बघू तिथं गेल्यावर, परंतु नाहीच काय निर्णय घ्यायचे आहेत शेतकऱ्यांविषयीचे निर्णय, शेतकऱ्या खूप अडचणीत आहे, त्यांच्या न्यायासाठी जे निर्णय घ्यायचे ते मंदिरात बसूनच चर्चा करूनच तिथूनच पुढच्या शेतकऱ्यांसाठी लढा जाहीर करणार आहे.
तुमची तब्येत कमालीची घसरली आहे. डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही जाऊ नका म्हणून, तरी तुम्ही जाण्यावर आग्रह धरता.
दर्शन घेऊन येतोय, फक्त दर्शन घेऊन येतोय, पारंपरिक पूजा, बाकीचं काय उभा राहता येईल म्हणून नाही सांगता येत, बोलता येईल का नाही ते पण नाही सांगता येत आत्ताच. पण चर्चा गडाच्या मंदिरात बसून चर्चा लोकांबरोबर करणार आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी पुढची लढाई, त्यांना न्यायासाठी मात्र गडावरून घोषणा करणार आहे. गड
मराठा
खूप मोठा लढा शेतकऱ्यासाठी उभा करायची घोषणा करणार आहे.
मराठा आरक्षणावर तुम्ही बोलणार नाहीत का?
तुमचं तिकडं जे स्टेज टाकलंय, सगळी व्यवस्था करण्यात आली आहे आणि हजारो लोक सुद्धा जमलेत तिथं.
पण आता माझ्या शरीरावर अवलंबून आहे, वेळेप्रसंगी बघू, शक्य नाही, वेळेप्रसंगी बघू पण शक्य नाही. पण शेतकऱ्याच्या न्यायासाठी मात्र खूप मोठी घोषणा घडवून करणार आहे राज्यातल्या मरा शेतकऱ्यासाठी. हा झाला त्रास व्हायला त्रास व्हायला
असं तुम्ही असं म्हटले होते की नव्या जी आर नुसार जर सर्टिफिकेट निघाले नाही तर दसरा मेळाव्यात मी त्याचा पुढची दिशा ठरवेल. आज तुम्ही शेतकऱ्यावर बोलणार की मराठा मराठा समाजाच्या प्रश्नावर बोलणार?
गड गडावरून मी समाजाचं बोलत नाही, पण जे आरचं मराठ्यांच्या आरक्षणाचं होणार आहे ते काही राहणार नाही. जे आर निघाला म्हणजे सत्तर वर्षातला मराठ्याचा पहिला जे आर मराठी मराठवाड्यातल्या आरक्षणात जाणार आहे, त्यात काही मला शंका नाही. घोषणा केली काय नाही केली काय. आणि विखे साहेबांनी पण पाठीमागच्या दोन चार दिवसात सांगितलं आहे ज्याप्रमाणे मराठी आरक्षणात जातील. आणखीन गाव लेवलच्या समित्या राहिल्यात, बऱ्याच गोष्टी राहिल्यात, थोडा वेळ द्या. त्याच्यामुळं काही शंका घ्यायचं कारण नाही आणि आम्ही लढायला खंबीर आहेत. मराठवाड्यातले मराठी पश्चिम महाराष्ट्रातल्या आरक्षणात मी घालणार आहे.
पण आज तुम्ही जो शेतकऱ्यांचा लढा म्हणताय, स्वरूप काय असणार आहे? म्हणजे आता लगेच काही तुम्ही उपोषण वगैरे करून जी नुकसान भरपाई त्याच्या स्वरूपाची मागणी करणार करणार आहेत का काही मोठा दीर्घकालीन लढा असणार?
आत्तापर्यंत शेतकऱ्यासाठी अशा घोषणा झाल्या नसतील आणि असा लढाई झाला नसेल आणि असा न्याय पण मिळाला नसेल. तिन्ही विषय असा लढा उभा राहिला नसेल, असं कोणी घोषणा पण केली नसेल आणि मग शेतकऱ्याला असा न्याय पण कोणी दिला नसेल. एवढ्या मोठ्या घोषणा होणार आहे.
ठीक आहे, चला.
Thank you.